नमस्कार. पवना सहकारी बँक लिमिटेड पुणे या बँकेमध्ये लेखनिक पदासाठी भरती सुरू असून आज आपण या भरतीची जाहिरात या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. लेखनिक पदासाठी एकूण जागा असणार आहेत एकोणीस आणि पगार हा अनुभवानुसार देण्यात येणार आहे. यासाठी लागणारी पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. एक नंबर आहे ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे. जर वाणिज्य शाखेतून तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर इथे अशा उमेदवारांना प्राधान्य मिळणार आहे. नंतर आहे M S C I T किंवा समतुल्य प्रमाणपत्र तुमच्याकडं असायला पाहिजे. त्याच्यानंतर आहे J A I I B आणि G D C and A जर तुमचं झालेलं असेल तर या ठिकाणी अशा उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. चार नंबर आहे पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य मिळेल. नंतर आहे पाच नंबर वयोमर्यादा बावीस ते पस्तीस वर्ष आणि सहा नंबर आहे बँकेमधील कामकाजाचा जर तुम्हाला अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि शंभर मार्कांची परीक्षा होणार आहे. फॉर्मची ऑनलाईन फी असणार आहे या ठिकाणी सातशे आठ रुपयाचं ऑनलाईन पेमेंट असणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बावीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.